नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजच 14 सप्टेंबर 2024ला महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील BMS BHMSचा पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागला आहे. स्टेट काउन्सिलिंगचा रिझल्टचा जो काही कट ऑफ आहे तो तुम्हाला मी पुढच्या काही तासामध्ये सांगेल, परंतु ऑल इंडिया कोट्याचा BMSचा जो कट ऑफ महाराष्ट्र राज्यामधील आहे तो मी तुम्हाला सांगतो. वास्तविक 52,000 रुपये रजिस्ट्रेशनमध्ये बऱ्याच जणांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं, 3300च्या आसपास रजिस्ट्रेशन झालेले होते. आपल्या सर्वांना मी सांगत होतो की 1088 एवढे सीट्स आहेत, त्यामुळं BMSचा कट ऑफ जो आहे तो ऑल इंडिया कोट्याचा कमी लागू शकतो, तर तसंच झालेलं आहे. ऑल इंडिया कोट्यामधून महाराष्ट्र राज्यामध्ये शेवटचं BMSचं प्रायव्हेट कॉलेज जे आहे ते 360 मार्काला आणि ज्याचा 4,58,007, सॉरी, 472 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला प्रायव्हेट कॉलेज जे आहे ते महाराष्ट्रामधलं लागलेलं आहे. त्याचबरोबर जे काही BHMS आहे ते ऑल इंडिया कोट्यामधून 9,53,200 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला गोंदियाच्या ठिकाणी असणारं BHMSचं होमिओपॅथीचं कॉलेज या ठिकाणी लागलेलं आहे. वास्तविक पाहता गोंदिया आणि भंडारा हे जे प्रदेश आहेत या ठिकाणी MBBS, BMS आणि BHMS private college आणि गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये सुद्धा कट ऑफ थोडासा खाली राहतो. त्याच पद्धतीनं 203चा कट ऑफ BHMSचा राहिला आहे. ऑल इंडिया कोट्याचा BMS प्रायव्हेटचा जो कट ऑफ आहे तो 360 राहिला आहे आणि त्यामध्ये कसल्याही प्रकारची कॅटेगरी नसते, सर्व कॅटेगरींना समान असते. त्यामुळं सर्वात शेवटचं कॉलेज भंडाऱ्याचं जे कॉलेज आहे ते आपल्याला 360 मार्कला मिळालेलं आहे. BHMSचं मात्र तुम्हाला 203 मार्क असले तरी मिळालेलं आहे. इकडे मात्र 85%मध्ये 400पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्याला शेवटचं कॉलेज मिळालेलं आहे. ते कोणतं आणि किती मिळालेलं आहे ते प्रत्येक कॉलेज वाईज वगैरे तो कट ऑफ आहे तो मी तुम्हाला पुढे सांगेल. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक शुभेच्छा किंवा हार्दिक अभिनंदन करून तुमच्या भावी आयुष्यामध्ये तुम्ही मोठी मोठी शिखरे पादाक्रांत कराल अशाच प्रकारचा तुम्हाला आशीर्वाद देऊन आज आपला हा जो रिझल्ट आहे ह्याच्यापेक्षा अपेक्षित चांगला रिझल्ट दुसऱ्या राऊंडमध्ये लागावा असा ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.